नवी मुंबईतील ऐरोली सेक्टर 15 येथील प्रसिद्ध इच्छापूर्ती श्री गणेश मंदिरावर तोडक कारवाई होणार असल्याने मंदिराचे पदाधिकारी तसेच गणेश भक्त मोठ्या प्रमाणात हजर झाले होते. सर्वप्रथम भाविक भक्तांनी या गणेश मंदिरात आरती केली व मंदिर तोडण्याच्या सिडकोच्या आदेशाला विरोध केला. प्रशासनाने कायदा हातात घेऊ नये, आम्हीही कायदा हातात घेणार नाही. मात्र तरीही त्यांचा प्रयत्न झाला तर इथे रक्तरंजित इतिहास घडेल, त्यासाठी आम्ही गोळ्या खायला देखील तयार आहोत, असे वक्तव्य शिवसेना शिंदे सेनेचे नेते विजय चौगुले यांनी केले. हे मंदिर वाचवण्यासाठी आम्ही जीवाचा त्याग करायला देखील तयार आहोत, असेही चौगुले यांनी म्हटले. येथील स्थानिक नगरसेवक व आमदार वातावरण खराब करायच्या तयारीत आहे. ही बाब आम्ही सत्ताधारी पक्षातील केंद्र व राज्यातील वरिष्ठ नेत्यांपर्यंत पोहोचवणार आहोत, असेही चौगुले यांनी म्हटले. शिवसेनेची वाढणारी ताकद पाहून काही लोकांना खुपत आहे, असेही वक्तव्य चौगुले यांनी केले.
जर जबरदस्ती जर कायदा, आम्ही पण कायदा हातात घ्यायला मागत नाही, त्यांनी पण कायदा हातात घेऊन जर कायद्याच्या ह्याच्यात जाऊन जर प्रशासनाने जिद्दीने काय करायचा प्रयत्न झाला तर <clears throat> इथं रक्तरंजित इतिहास घडला जाईल. आम्ही गोळ्या खायला आम्ही तयार आहोत. मग आम्ही अटक तर होणार नाही, पण आम्ही त्याच्या मार्गाने काही आम्ही करायला तयार होतो. शेवटी काही झालं तरी चालेल, पण मंदिर वाचवण्यासाठी जीवाचा त्याग करायला सुद्धा विजय चौगुले तयार.
धार्मिक वातावरण कुठेतरी बिघडवण्याचा प्रयत्न कुठेतरी ऐरोलीमध्ये सुरू आहे.
या इथले एक स्थानिक नगरसेवक आहे आणि त्याच्याबरोबर हा आमदार, याला जास्त हे झालंय की वातावरण कसं खराब करता येईल हे चाललेलं आहे. आणि इथं <clears throat> मी तर सांगितलं आता का आम्ही या तक्रारी मोदी साहेबांपर्यंत पोहोचवणार आहोत, आम्ही शहापर्यंत पोहोचवणार आहोत, फडणवीस साहेबांपर्यंत पोहोचवणार आहोत आम्ही आणि शिंदे साहेबांपर्यंत आम्ही पोहोचवणार आहोत. शिंदे साहेबांच्या जर आम्ही जर आमची उद्याच एखाद्या वेळेस ही याबाबतीत साहेबांची चर्चा पण होईल आणि त्याबाबत आम्ही जो रितसर साहेब जे काय प्रशासनाने बोलायचे ते बोलतील.
दादा, या ठिकाणी विधानसभेच्या निवडणुका झाल्यानंतर शिवसेनेची ताकद वाढत चाललेली आहे. शिवसेनेच्या युवा सेना पुढे चाललेली आहे. याचा फटका भाजपला बसेल आणि म्हणून हे कुठेतरी एक वेगळं दिशाभूल करण्याचा
हे बघा, इथं भाजप शिवसेना युती ही एक आहे. भाजप शिवसेना युती आहे. महाराष्ट्रामध्ये सर्वीकडे शिवसेना भाजप युतीच्या मार्गाने चाललेल्या आहेत आणि चांगल्या पद्धतीने गुन्ह्या गोविंदाने सर्व गोष्टी चाललेल्या आहेत. हा फटका शिवसेना भाजप युतीला नाही बसणार आहे, हा एन कंपनीला बसणार आहे, आमदाराच्या कंपनीला बसणार आहे. म्हणून त्याचा हा स्वार्थ चालला आहे. हे सर्व काय बिघडवण्याचा कार्यक्रम त्यांची जी प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आहे, त्यांना त्याचा त्रास होणार आहे. म्हणून ही त्यांचं इकडचं या नव्या मुंबईचं वातावरण कसं बिघडवायचं तसं त्यांचा तो प्रयत्न चाललेला आहे. महायुती आमच्या अभेद्य आहे. त्या पद्धतीनं जे काय महायुतीच्या माध्यमातूनच आम्ही आमची लढाई लढायचं तर आम्ही लढणार आहोत. आणि शेवटी आमचे पक्षप्रमुख आहेत, फडणवीस साहेब आहेत, मोदी साहेब आहेत आणि शिंदे साहेब, हे सर्व ते बघतील.
16 तारखेला कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे सुद्धा या ठिकाणी येणार आहेत. त्या संदर्भात तुमची मोर्चे बांधणी कशी आहे?
बघा, इथं युवा सेना जिल्हाध्यक्ष बसले, आमचा जिल्हाध्यक्ष आहे, मी उपनेता आहे. आम्ही एकच आहे, आमची तयारी पूर्णपणे आहे. आणि आमचे नव्या मुंबईमध्ये आता 15-15 दिवसाला जे कार्यक्रम झाले, शिवसेनेची वाढणारी ही ताकद बघून हे काही लोकांना ते खुपत आहे आणि ते चालले त्याच्यात.